22 मार्च रोजी संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. पाणी म्हणजे जीवन, जल है तो जीवन है. बघा, आपल्या आकाशगंगेमध्ये आपली सूर्यमाला आणि या सूर्यमालेमध्ये अनेक ग्रह असताना देखील फक्त पृथ्वीवरतीच पाणी आपल्याला आढळून येतं आणि म्हणूनच पृथ्वीवरच सजीव सृष्टी आहे. बरोबर आहे? एक वेळ प्राण्यांना, पक्ष्यांना, मानवाला जेवण नाही मिळालं, अन्न नाही मिळालं तरी काही दिवस सजीव जगू शकतो, पण पाणी नाही मिळालं तर काय होईल? ही सजीव सृष्टीच हळूहळू नष्ट होत जाईल. म्हणून पाणी हे आपल्या जीवनात अविभाज्य अंग आहे. इतकं अविभाज्य अंग आहे की त्याशिवाय आपण जगूच शकत नाही. आणि मग 22 मार्च रोजी जागतिक जलदिन साजरा करण्यामागे काय कारण आहे? बऱ्याच जणांना हे माहिती नाहीये की हा जो जलदिन आहे हा 1986 साली आपल्या महाराष्ट्रातील माधवराव चितळे म्हणून जे जलतज्ञ होते त्यांनी सर्वप्रथम ही संकल्पना मांडली की पाणी हे नश्वर आहे, हळूहळू कधीतरी पाणी संपणार आहे. मग हे पाणी जर जतन करून ठेवायचं असेल, इतर ग्रहांसारखी आपली परिस्थिती निर्माण करायची नसेल तर काय करायला हवं? मग त्यांनी सगळ्या तज्ज्ञ लोकांना एकत्र बोलवून सभा घेतली आणि त्यात सांगितलं की आपल्याला आपल्या भारतामध्ये लोकांना पाण्याबद्दल जागृत करणं गरजेचं आहे. का जागृत करणं गरजेचं आहे? पाण्याची गरज किंवा पाणी किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला कधी समजतं? जेव्हा दुष्काळ पडतो आणि आपल्याला पाणी मिळत नाही, पाण्यासाठी वणवण करावी लागते आणि अशा वेळेस पाण्याचे महत्त्व आपल्याला समजतं. मग हे पाणी जर आपण जपून वापरले, जपून वापरण्यामध्ये लोकांना समजून सांगितलं की पाणी नेमकं कसं वापरायचं, तर कदाचित आपल्या भारतातील पाण्याचा योग्य तो विनियोग होईल, नागरिकांना कळेल की पाणी कशा प्रकारे वापरलं पाहिजे. चितळेंनी जेव्हा हे त्यांचं मत स्पष्ट केलं तेव्हा अनेक तज्ज्ञांनी या मताला दुजोरा दिला आणि सांगितलं की खरंच लोकांमध्ये पाण्याबद्दल जनजागृती करणं, पाण्याची बचत करणं, पाण्याचं संवर्धन करणं अतिशय गरजेचं आहे. आणि मग त्या वर्षापासून म्हणजे 1986 पासून भारतामध्ये राष्ट्रीय जलसंवर्धन दिन साजरा करण्याची सुरुवात झाली.
आता ही सुरुवात करताना त्यांनी सांगितलं की दरवर्षी पाण्यासंदर्भात एखादी थीम घ्यायची, एक विचारधारा घ्यायची आणि ती विचारधारा संपूर्ण भारतामध्ये पसरवायची किंवा लोकांपर्यंत ती पोहोचवायची आणि लोकांमध्ये पाणी संवर्धनासाठी आपण प्रयत्न करायचे. मग यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कुणाचा आहे? पाण्याचा सर्वात जास्त वापर कोण करतं? तर मग असं लक्षात आलं की प्रत्येक घरामधील गृहिणी ही पाण्याचा मोठ्या प्रमाणावर वापर करत असते. तिला जर आपण पाण्याबद्दल साक्षर केलं तर पाण्याचा वापर तर जपून होईलच, पण पाण्याचं संवर्धन होईल आणि पाणी कसं कमी वापरता येईल याबद्दल जास्तीत जास्त आपल्याला ती व्यवस्थित सांगू शकते. आणि त्यानंतर विविध स्तरांवरती महिलांचे मेळावे घेण्यात आले, महिलांना समजून सांगण्यात आलं, काही महिलांची विचारधारा या विचारधारेला जोडण्यात आली आणि पाण्याचा जपून वापर कसा करता येईल यासाठी प्रयत्न करण्यात आले. जेव्हा ही चळवळ सुरू झाली भारतामध्ये 1986 साली, त्यानंतर एका इंजिनिअरिंग जी वसाहत होती भारतातील, त्यांनी हा मुद्दा जागतिक स्तरावरती नेला आणि या मुद्द्याला जागतिक स्तरावरती सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती उचलण्यात आलं की युनेस्कोने स्वतःहून याची दखल घेतली आणि 1993 पासून संपूर्ण जगभरात जागतिक जलदिन साजरा करण्यात आला. आता जागतिक जलदिन साजरा करताना सुद्धा युनेस्कोने जे भारतामध्ये आपण जी विचारधारा राबवलेली होती की दरवर्षी पाण्याशी संबंधित, मग पाण्याची संस्कृती असेल, पाण्याचं संवर्धन असेल, पाणी शुद्ध पाणी असेल, पाण्याचे नैसर्गिक स्रोत असतील, या संदर्भाविषयी असणाऱ्या वेगवेगळ्या थीम, वेगवेगळ्या विचारधारा संपूर्ण जगभरात पोहोचवायच्या आणि त्या ठिकाणी पाण्याला आपल्याला कसं वाचवता येईल हे जाणून घ्यायचं आणि लोकांमध्ये त्याबद्दल जनजागृती करायची. बघा, पृथ्वीवरती पाणी निर्माण करण्यामध्ये तुम्हाला जलचक्र माहिती असेल तर सर्वात मोठा हात कुणाचा आहे माहिती आहे? की पृथ्वीवरती पाणी येतं, पाऊस पडतो. कसं पडतं? कसा पाऊस पडतो माहिती आहे तुम्हाला? पाऊस कसा पडतो? कसा पडतो? तुम्ही शिकलाय पाण्याचा थेंब, दुसरीला आहे ना धडा? मग काय सांगितलंय त्यात? त्यात असं सांगितलंय की समुद्रामध्ये असणारं जे मोठ्या प्रमाणावरचं पाणी आहे, बरोबर? बघा, संपूर्ण जगभराचा जर विचार केला तर पाण्याचं प्रमाण 70% आहे. 70% म्हणजे 100%, 100 पैकी 70, खूप मोठं प्रमाण आहे. पण यातील पिण्यायोग्य पाणी, वापरण्यायोग्य पाणी मात्र फक्त 3% आहे. येतंय लक्षात? मग इतकं कमी जर पाणी आपल्याला पिण्यायोग्य असेल, पिण्यासाठी वापरता येणारं असेल, तर आपण त्याचा किती जपून वापर केला पाहिजे?
बघा, भारताचा जर फक्त विचार केला आपण तर जगभरामध्ये एकूण 3% पाणी पिण्यायोग्य आहे असं आपण म्हणतोय, बरोबर आहे? त्या 3% 100 केले, 100 भाग केले तर त्यातील फक्त 4% भाग, म्हणजे फक्त 4 भाग आपल्या भारतामध्ये उपलब्ध आहे. 100 पैकी फक्त 4 भाग. आणि भारताची लोकसंख्या ती जगाच्या इतर लोकसंख्येच्या तुलनेमध्ये 15 ते 16 पटीने अधिक आहे. येते लक्षात? म्हणजेच आपल्याला पाण्याचा किती जपून वापर केला पाहिजे. लोकसंख्येचा दिवसेंदिवस विस्फोट होत आहे आणि पाणी मात्र मुबलक प्रमाणातच आपल्याला उपलब्ध होणार आहे. मग ते पाणी जपून कसं वापरता येईल यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. मगाशी मी तुम्हाला सांगत होते की पाऊस कसा पडतो, तर समुद्रामधलं जे पाणी आहे तर याला तापवण्याचं काम करतो तो सूर्य. म्हणजे पाऊस पडण्यामध्ये सगळ्यात मोठा हात कुणाचा आहे तर सूर्याचा आहे. येते लक्षात? म्हणून आपले पूर्वज किंवा आपली संस्कृती सूर्याचं पूजन का करायची? कारण सूर्य म्हणजे आपल्या सजीव सृष्टीला लाभलेलं वरदान आहे. हे वरदान पाण्याच्या स्वरूपात पण आहे आणि हे पाणी निर्माण करण्याचं काम सूर्य करतो. म्हणून आपण सूर्याला, पाण्याला, जमिनीला, जंगलामध्ये असणाऱ्या विविध झाडाझुडपांना देव मानत असतो. देव म्हणजे तशा अर्थाने देव नाही, पण जे आपल्या जीवनासाठी उपयुक्त ठरतात त्या वस्तूंचा आदर करणं, त्यांची जोपासना करणं, त्यांचं संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या दृष्टीने आपण त्यांना देवत्व दिलेलं आहे. तर जेव्हा सूर्याच्या उष्णतेने समुद्राच्या पाण्याची वाफ होते आणि ही वाफ वरती आकाशात जाते, त्याचे ढग बनतात आणि ते ढग डोंगराच्या उंचच उंच भागामध्ये जातात. थंड हवा लागली की त्या ढगातील बाष्पाचं रूपांतर पाण्यामध्ये व्हायला लागतं आणि पाऊस पडतो. हे सगळं तुम्हाला माहिती आहे. मग हे पडणारं जे पाणी आहे प्रत्येक ठिकाणी सारखं पडतं का? नाही, त्याचं प्रत्येक ठिकाणी पडण्याचं प्रमाण देखील वेगवेगळं आहे. मग ज्या ठिकाणी पाणी जास्त पडतं तर त्या ठिकाणी पाण्याचं संवर्धन करणं. मग असं पाणी काय करायचं? धरणं बांधून अडवायचं. धरणं बांधतो ना आपण, धरण. धरण म्हणजे काय? जे पाण्याला धरून ठेवतं, पाण्याला धरून ठेवणारी मजबूत अशी भिंत, बरोबर? मग हे पाणी धरणामध्ये साठवलं जातं आणि शेतीला दररोजच्या दैनंदिन कामं करण्यासाठी आपल्याला ज्या ज्या कामांसाठी पाणी लागतं त्या कामांसाठी हे पाणी वापरलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, युनेस्कोने जाहीर केलं आहे की 2024ची जी पाण्याची थीम आहे, जी विचारधारा आहे, ती म्हणजे नैसर्गिक जलस्रोतांना जागृत करणं, जिवंत ठेवणं.
आणि त्यांना जिवंत ठेवण्यासाठी काय करायचं आहे? बघा, बऱ्याच ठिकाणी नदीमध्ये कचरा टाकला जातो. पाणी काय केलं जातं? आपोआप अडवलं जातं, बरोबर आहे? आणि पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रदूषणयुक्त पाणी सोडलं जातं, म्हणजे गटार असेल, कारखान्यातील पाणी असेल किंवा अजून काही वेगळे रसायनयुक्त पदार्थ पाण्यामध्ये सोडले जातात आणि त्याचा परिणाम नदीतील पाणी प्रदूषित होत असतं. नदी हा आपला नैसर्गिक जलस्रोत आहे. तुम्हाला माहिती की नदीचा उगम हा डोंगरातून होत असतो. डोंगरावर पावसाचं पाणी पडल्यानंतर ते डोंगरावरनं खाली वाहत येतं आणि नदी तयार होत असते, बरोबर? मग हे जे नैसर्गिक जलस्रोत आहेत यांना जिवंत ठेवण्यासाठी म्हणजे झरे असतील, छोटे छोटे ओहळ असतील, ओढे असतील, यांची कुठल्याही प्रकारे अडवणूक करायची नाही, तर त्यांना खळाळून वाहू द्यायचं. आणि हे वाहिलेले झरे कुठे जाऊन मिळतात? नदी, नाले यांना जाऊन मिळत असतात, बरोबर आहे की नाही? आणि अनेक ओहळांची मिळून नदी तयार होत असते. आणि म्हणूनच आपण सर्वांनी प्रतिज्ञा करूया, तुम्ही लहान जरी असलात तरी देखील आपण पाण्याची बचत करू शकतो, बरोबर? मग बचत कशी करायची? सोपं आहे एकदम. आपल्याला आवश्यक असेल तेवढंच पाणी वापरायचं. नाहीतर माझ्याकडे भरपूर पाणी आहे, नाशिकात पाण्याची कमतरता नाही आहे, अजून तरी जाणवत नाही, बरोबर आहे की नाही? नाशिक पाण्याने समृद्ध आहे. आपल्याला पाणी देणारं गंगापूर धरण अजूनही चांगल्या परिस्थितीमध्ये आहे, चांगलं भरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अजून पाण्याची कमतरता जाणवत नाहीये. पण समजा यंदा पाऊस नाही पडला, उशिरा पडला, कमी पडला, दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली, तर हेच धरणातील पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करून वापरायचं आहे. मग हे पुढची परिस्थिती, पुढचं येणारं संकट आजच आपण ओळखूया आणि पाण्याचा जपून वापर करूया.